हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावी, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 22 डिसेंबर 2023, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी 8:17 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. रात्री 21:36 अर्थात 9:36 नंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिघ योग आहे. सकाळी 11:11 नंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 8:17 नंतर वणीस करणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:43 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:05 असणार आहे. मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प या साठी संकल्प आपल्याला सोडायचा आहे. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची.
हर ओम शिव शिव शंभर प्रवर्तमान सत्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सर शोभन नाम सहस्रे दक्षिणायनी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे अश्विनी नक्षत्रे परियोगे गरज करणे दशमी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडापा मोह पात दुरित क्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, येथेच हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 8:17 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखादा संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि संबंधित देवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुख शांती आणि समाधानाने भरू जाईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेले दिनांक 22, 25, 26, 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 22 आणि 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक जानेवारी 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो 22 दिनांक 22 जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 22 जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 25, 26, 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राण प्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता किंवा त्यांच्या अवतारांचे करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात.
मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपण आता पाहूया. पंचांग शुद्ध मित्रांनो रात्री 8 वाजेपर्यंत आहे. दिनविशेष मित्रांनो मोक्षदा स्मार्त एकादशी, तेव्हा नियमात राहून आपल्याला एकादशी व्रताचे पालन करायचे आहे मित्रांनो शैवांनी. आणि दुसऱ्या दिवशी हरिवासर काळ सोडून आपल्याला तो उपवास सोडायचा आहे मित्रांनो. या एकादशी व्रतामध्ये आपल्याला तिखट मीठ खायचे नाही आणि दानधर्म करायचा आहे आणि भगवान विष्णूची लक्ष्मीनारायणचे मंदिरात जाऊन त्यांची सेवा अटेंड करायची मित्रांनो. किंवा घरी आपल्याला जवळ जर मूर्ती असेल त्यांची तर आपण अभिषेक करू शकता, अन्यथा मंदिराचा आपल्याला आसरा घ्यावा आणि मंत्रजप मात्र आपल्याला दिवसभर करायचा आहे मित्रांनो. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः अशा प्रकारे माळेविना मंत्रजप आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, याचबरोबर एकादशी या तिथीचे श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर कोणी आपले पूर्वज गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म अपराह्न काळी आपल्या राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री आपल्याला करायचे पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. तेव्हाच आपले पितरकार्य हे पूर्ण होईल, पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन सुख शांतीने भरून जाईल. मित्रांनो, उत्तरायणाला प्रारंभ होत आहे तेव्हा जी काही सेवा आपल्याला सांगण्यात येईल माझ्या व्हिडिओमध्ये ती आपण करायची आहे मित्र. यासाठी स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे. गीता जयंती देखील आहे मित्र. गीता जयंती म्हणजे भगवद्गीतेचा हा जन्म ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने आपल्या प्रिय शिष्याला अर्जुनाला ही गीतेचं ज्ञान दिले त्या तो दिवस मित्रांनो, तो आजचा दिवस आहे मित्र. तेव्हा आपण परत एकदा भगवद्गीतेवर, श्रीकृष्णाने सांगितलेल्या भगवद्गीतेवर मनन चिंतन करावे मित्रांनो, आणि त्यातील आचरण जे आहे ते एक तरी आचरण आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करावा, तेव्हाच आपली गीता जयंती ही खऱ्या अर्थाने साजरी होईल मित्रांनो. असे नाही की आपण श्रीकृष्णाचे पूजा अर्चा केली, षोडशोपचार पूजा केली, मंदिरात गेले, दानधर्म केला, अशाने आपल्याला पुण्य मिळेल नाही असेल पण फार कमी मित्रांनो, फार कमी. त्यापेक्षा आचरणात आणलेला जो नियम आहे तो मरेपर्यंत आपण जर पाळला तर आपल्याला यापेक्षा कितीतरी पटीने पुण्य आपल्या नावे जमा होईल. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येत, हे लक्षात घ्या.
जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये जर आपली कामे राहूच्या प्रभावाने निष्फळ ठरत असतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपले काम पूर्ण होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो मित्रांनो लवकरात लवकर. तेव्हा आपण आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता कविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.